विद्या नाही ती खेड्याची गोरी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावी काय? ओळखला का मला? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, खंडोबा नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझे लग्न ज्योतिराव या माणसाशी झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधा सुधारण माणूस नाही, तर जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे बघा. त्या काळी बाईंना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईंच्या जातीला कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि आपल्या घरातली माणसं भलं, माणसं भलं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. पण शिक्षणाचा ध्यास तर एकच खुलतो, तो म्हणजे तो म्हणजे ज्योतिरावांच्या मनात होता. एके दिवशी काय झालं, ज्योतिबा फुले आपल्या आपल्या शिक्षणाचा प्रसार करत असताना ब्रिटिश मॅडम त्यांना येऊन म्हणाले, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first because first because if a woman educated educated the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्री वेलांटी आकार उकार बेके बे बे दोन चार बेत्रिक सहा आठ द्या. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि मोठे मोठे काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी रोजी आम्ही पहिली शाळा भिड्या पहिली शाळा खोलली, पहिली शाळा खोलली आणि मी आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. अरे शेळपाटासारखं जगलास ना काम तमाम होईल, अरे शेळपाटासारखं जगलास ना काम तमाम होईल, वाघासारखं जगलास ना तरच नाव होईल, वाघासारखं जगलास ना तर ना तरच नाव होईल. अहो पण धर्माचं मात्र धर्माचं मात्र धर्म बुडाला, समाज बुडाला म्हणून कोल्हेगोळी चालू होती. अहो एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता कोणता धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो धर्मासाठी माणूस जगतो की माणसासाठी धर्म? माणसासाठी धर्म. अहो मी शाळेत जाते ना, चिखल फेकलं तेही मी सहन केलं, शेण फेकलं तेही मी सहन केलं, थुकलं तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. आणि अशातच एक माणूस माझ्या समोर येऊन उभारतो आणि मला म्हणतो, ए टवले, कुठं निघालीस? तुला आधी तू आमच्या पोरी बाळाला शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू पारी आहे का ती शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं, आम्ही सुद्धा सावित्री आम्ही सुद्धा ज्योतिबा फुले फुले यांची पत्नी आहोत. अशी खिटखिट सहन करते त्याच्या कानाखाली लावली आणि त्याला सुनावलं, आत्ता आलायस, थोबाड फुटलाय, पुन्हा एकदा आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. अहो स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असू दे, ते नेहमीच या बड्यावाड्यात आलेली आहे. त्यासाठीच आम्ही त्यानंतर विधवा महिला भैयांच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती, प्लेगची साथ पसरली होती. आणि मी आणि मी यशवंताला म्हणाले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतांनी हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व लोकांचा उपचार करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. यासाठी मरण पत्करावं लागलं तर मरणाआड तुझे स्वागत आहे, मरणाआड तुझे स्वागत आहे. अहो, मी सावित्रीची सावित्रीबाईच आहे, सावित्रीची सावित्रीबाईच आहे. आणि बघता बघता आमच्या अकरा शाळा झाल्या. सती प्रीती केशवाला आम्ही या सर्वांवर पण मात केला, कारण आनंद होता त्या आयाबाया शिकण्यांचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. नीतीविना गती गेले, गतीविना वित्त गेले. विद्येविना शुद्ध कसलीत की अनर्थ एका अविद्येने केले. विद्येविना शुद्ध कसलीत की अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो. अहो, जर एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगी शिकली ना ते संपूर्ण घराण्याला शहाणा बनवते, संपूर्ण घराण्याला शहाणा बनवते. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा, साक्षरता वाढवा. पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं. अहो, पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारतं ते कुणासमोर नतमस्तक होत नसतं, कुणासमोर नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं. अहो, सावित्रीबाई कोणताही कार्य करत असताना त्यांना दगड, गोटे, दगड काही मारलं तरी त्या डगमगल्या नाहीत, तरी त्या डगमगल्या नाही. कारण त्यांनी प्रत्येक संकटावर भेट देत नाही, भेट देत नाही. कारण त्यांना कुठं ना कुठं माहीत नव्हतं. अहो, कारण त्यांना कुठं ना कुठं माहीत नव्हतं. ते म्हणतात ना, जिसमें कर दिखाने का जरूरत होता है ना, वो अब नहीं दिखाता, तब नहीं दिखाता. अरे, जिसमें कर दिखाने की जरूरत होती है ना, वो अब नहीं दिखाता, तब नहीं दिखाता. सिर्फ मंजिल की ओर बढ़ता ही रहता है, सिर्फ मंजिल की ओर बढ़ता ही रहता है, सिर्फ मंजिल की ओर बढ़ता ही रहता है. धन्यवाद.